और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरच्या हेंद्रेपाड्यातील विजय क्रीडा मंडळाकडून भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या मंडळाकडून मागील 80 वर्षांपासून पारंपरिक दहीकाला उत्सव साजरा केला जातो. बदलापूर पालिकेचे माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांच्या पुढाकाराने हा उत्सव आयोजित केला जातोय. यंदा या उत्सवात 2,22,222 रुपयांची पारितोषिकं दिली जाणार असून महिला गोविंदा पथकांसाठी विशेष पारितोषिकं दिलं जाणार आहेत. या दहीहंडी उत्सवात दिवसभरात शेकडो दहीहंडी पथकांनी हजेरी लावल्याची माहिती माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनी दिली आहे.
विजय क्रीडा मंडळ हेंद्रेपाडा आणि साईश्याम देवस्थान यांच्या वतीनं ही जी दहीहंडी या ठिकाणी आयोजित करतो, तिचा इतिहास म्हणजे 80 वर्षापेक्षा जुनी परंपरा असली ग्रामस्थांची दहीहंडी आहे. आणि 25 वर्षापूर्वी या ठिकाणी आम्ही हे मंदिर बांधलं, त्याच्यात श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि तेव्हापासून या ठिकाणी आम्ही विजय क्रीडा मंडळाचा दहीहंडी फेस्टिवल आम्ही आयोजित करतो आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. महिलांसाठी स्पेशल दहीहंडी आम्ही या ठिकाणी करतो. आदिवासी बांधव जे येतात त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल दहीहंडी करत असतो आणि त्यांना वेगळं पारितोषिक करत असतो, कारण 15-15, 20-20 दिवस, एक एक महिना हे जे पथक आहे ते मेहनत घेत असतं, त्याच्यामुळे त्यांना पारितोषिक मिळणं तेवढंच आणि त्यांचा सत्कार करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळे निमित्तानं आम्ही या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवत असतो, अनेक मान्यवरांचा सत्कार करत असतो. त्याच्यामुळे एक या हंडीला एक वेगळं वलय आलेलं आहे.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.